मी वैभवी संतोष देशमुख, कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी. मी एकच विनंती करते की माझ्या वडिलांची जी क्रूरपणे हत्या झाली ती तर सर्वांना माहिती आहेच आणि त्यांची काही चूक नसताना त्यांच्यावर जो अन्याय झाला आणि इतरांसोबत बी जे इथून मागं घटना घडल्या आहेत त्यांच्यासोबत जो अन्याय झाला त्या अन्यायाला दूर करून आपल्याला न्यायाकडे जायचे आणि हा न्याय मिळवण्यासाठी आपल्याला ठिकठिकाणी मोर्चे काढावे लागतील. आणि ह्या लढ्यामध्ये मला तुमची सर्वांची खूप गरज आहे, कारण की आपल्याला न्याय मिळायचा आहे, आपल्याला सर्वांनी एकत्र येऊन हा न्यायाचा लढा पुढे न्यायचा आहे. आणि इथून मागच्या मोर्चामध्ये जसे तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी झालात आणि जो परभणीमध्ये 4 तारखेला मोर्चा होणार आहे त्या मोर्चामध्ये पण तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी व्हा, एवढीच विनंती करते. मी वैभवी संतोष देशमुख, कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी. मी एकच विनंती करते की माझ्या वडिलांची जी क्रूरपणे हत्या झाली ती तर सर्वांना माहिती आहेच आणि त्यांची काही चूक नसताना त्यांच्यावर जो अन्याय झाला आणि इतरांसोबत बी जे इथून माग